नंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, काव्या घर सोडून गेल्यामुळे जीवा त्याच्या विचारामध्ये असतो, काय करायचं आहे त्याला सुचत नसतं. या सिच्युएशनमध्ये तो म्हणतो की काव्यासाठी मी एक छान कविता लिहितो. इतक्यात तो कविता लिहायला बसणार इतक्यात नंदिनी ही रूममध्ये आलेली असते आणि तिची तिची झोपण्याची तयारी सुरू असते. उशी बेडशीट वगैरे घेऊन ती खाली निघालेली असते. हे जेव्हा पाहतो आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, अगं थांब ना, काय सुरू आहे तुझं? त्यावरती तो तिला म्हणतो, इथे झोप ना, कुठे चालली आहेस तू? नंदिनी म्हणते, मी इथे झोपणार नाही, जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथे झोपू शकत नाही, मी खाली जाऊन झोप्यावरती झोपणार आहे. जेव्हा तिला सांगतो, अगं पण का झोप नाही इथे तू, काय प्रॉब्लेम आहे तुला, असं चिडूनच तिला बोलतो. त्यावरती नंदिनी म्हणते, मला आता माझी लायकी समजलेली आहे, तुमच्या मनामध्ये माझी काय लायकी आहे हे समजलेलं आहे, त्यामुळे मी जाऊन सोफ्यावरती झोपणार आणि जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी तिथेच झोपणार. जीवाला आता टेन्शन आलेलं असतं. जेव्हा म्हणतो, अगं पण नंदिनी म्हणते, काळजी करू नका, कोणालाही समजणार नाही, सगळेजण झोपल्यानंतर मी जाऊन सोफ्यावरती झोपेन आणि सगळे उठायच्या आत मी उठून माझ्या कामाला लागेन, त्यामुळे तुम्ही अडचणीत येईल असं मी काहीही करणार नाही. आता जीवाच्या मनामध्ये अजूनच गोंधळ सुरू असतो. तर जेव्हा म्हणतो, माझ्या मनातील गोंधळ सॉर्ट आउट होत नाही तोपर्यंत मी हिला उत्तर देऊ शकत नाही. म्हणजे घटस्फोट हवा आहे की नको याचं उत्तर हे त्यालाच माहिती नसतं.